तर मित्रांनो, आता आम्ही काश्मीरमध्ये आमची चालली पोह्यांची रेसिपी, तुम्हाला रेसिपी दाखवतो. साठी दूध दिलेलं आहे आणि यांनी आता कढई मांडलेली.
शेंगदाणे
शेंगदाणे घेतले होते ना आपण
पुढे घेतली होती तेव्हा.
पोह्याला टाकायला.
नाही नाही, शेंगदाणा नाही, शेंग श- कुठ पण नसतो टाकायचं, काहीच नसतो, काही नाही अडचण बिना पोह्याची.
शेंगदाण्याच कुठं आहे का?
कर ना, हाय तशी कर ना, घरी का आपण?
जर का मी करते सर पोहे, तुम्ही या दूध प्यायला, दूध प्या तुम्ही.
मॅडम घरी का सांगा हो.
बघा तर घरी का आपण सगळं भेटतं का घरी
तेल तिकडे मागे घ्या.
सगळे भेटतं का?
असल्यासारखं? मग
बरं आता हे तेलाची बरणी बदला ना, बाटली घ्या ना.
काय ते
काय
काय त्या बरणीची गरज आहे एवढी? बाटली असेल ना
आता होतो.
वत वत बाटलीत तू एवढं होऊ दे मग स्टंट कर.
मोकळी. हा घ्या बाटली, चल तू.
करा पटकन पोहे.
अरे मावशी ते फाडणं डायरेक्ट टाकू त्या
ए माय बायकोला त्रास नका देऊ रे. ती फुकाफुकी तर करू
लगेच काय बाटल्या आहे का?
हम्म, हाय बाटल्या बाटल्या.
करू तिच्या तो तोंडावरच ते सगळं त्याचं पा पांढरं पांढरं जात आहे पोह्याचं.
चाकू कुठे ठेवला? आणि टमाटर नाही का आपलं?
हे बघायचं तुम्हाला गंमत बघायची का?
अय बाई टमाटर.
टोमॅटो नाही टाकायचं,
आयला.
तिला करू दे पोहे.
हे नाही करायचं, ते नाही करायचं, खायचं काय मग?
तू नको ना मग डोकं लावू.
तुझ्या स्वतः ते म्हणतात ना, अय काजल, अय ती म्हणतात ना, अय इकडे बघ ना, उलट उलट काय येतं ती
काल रात्री तुझ्या आयाचं केलं ना, आज यायचं. मी का हात घालत नाही? आ?
हं?
उलट वारा स्वतःच्या अंगावर येतं.
नाही, मी का स्वयंपाकात डोकं घालत नाही. भाकरी बिकरी काय खाते, त्याची त्याची वेगळी पद्धत. नाही आवडली आपल्याला कुठं हाताने हातात मी का करेन मग?
हाताने भांडणं नाही करायचे.
बस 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 बस.
बस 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 बस. सगळं सगळं कापून ठेवलं. आता तेल तापायचंय.
कॅरीबॅग
अं, कांदा, मिरची,
एवढंच आहे आपल्याकडे.
कोशिंबीर आहे ना माग ही दूध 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 बघा, दूध बघ.
कोथिंबीर असती सर ती, कोथिंबीर असती ती.
काय पाहिजे?
कोथिंबीर इथं अं, भरपूर असं मसाले इथं. हळद कुठे? हळद आहे, हळद
आहे ना.
साखर टाकून द्या बरं का, साखर टाकणार आपण.
ती मन उलटी का हो? येडी हळद का काय काय म्हणते येडी काय?
बाई तेल टाकू देऊन जरा.
फुल करा ना गॅस.
यात काय टाकलं आता?
मोहरी
मोहरी टाकली.
गॅस चालू नाही म्हणा.
चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे, उगाच ते तेल तापत आहे का? फुल नाही फक्त. खाली बस.
पोहे किती बी झाले?
हा उपरांडूस तर खा.
परत का त्याच्यात? हा
परतन परत परत.
चकुली पलीकडे सर थोडं. चकुली हा पलीकडे सर. मॅडम गॅस येते हो, गॅसच्या लय नादी नका लागू.
का
तुम्हाला कॅमेरा
का बरं?
गॅसवर हात ठेवून बसतेत का?
त्याला काय होतं तेव्हा?
दिले असते मग हालून पोहे छान.
मला शिकवून कसं करायचं?
हो दे.
तुमच्यापेक्षा बाय बेस्ट रेसिपी कोण भेटणार आहे का आम्हाला? काय येत?
भेटन भेट.
अगं हे नको ना, हरभरे झाडावर चढू बाई.
हे सगळं परतून घ्यायचंय आता. पोहे भिजवते काय?
हम्म.
एकदाच भिजवायचे ना
बघा पोहे किती आहेत. एक तर काळे इथं वरून त्याच्यात कसताने
हम्म.
ते इकडनं अलीकडल्या बाजूला एक असताना अलीकड अलीकड डाव्या हाताला बघ ना माझ्या बाजूला आणि ते
काळाला आपल्याकडे काळा नाही. तेच सांगते ना मग.
महाराष्ट्रात जे भेटतं ना ते तिथं तिथं तुम्ही आता जरी विचारलं तर काळ
अं, बर का कांदे लाल होस तर हे करा.
हम्म
एकदा करू द्या बरं त्यांना, त्यांना करू द्या ना.
सरांना ना
काय सरांना पोहे करून द्यायचे का?
काय म्हणतात ते?
काय झालं विचारलं नाही ते पोहे
सर
याचं लक्ष दे रे डाव्या.
त्याच्यामुळेच मी सर म्हणले.
नाही नाही ती लय गरम आहे, तो हात लावून बघ एकदा, उचलायला सुद्धा यायच नाही मला.
ते बोलायचंय तुला तुम्हाला
सागर दादा बरोबर.
जाऊ जाऊ दे.
काय तुम्हाला
गाडी हिरं बरं का दिल्लं झालंय का?
बोट चाटत राहता नुसते.
वा मस्त ग्रेव्ही झालेली परतून पिवळं पिवळं दिसायला लागले. हळद टाकले का आधीच?
हम्म मग ते मिक्स होते ना चांगली.
हळद जमते का आधीच?
पोहायला कलर नाही तसं.
चकोली मोहरी जिरी सगळं लागतं काय?
हम्म मग
आपण टाकतो काय घरी?
टाक ना बाई,
मला असं का वाटतंय आपण किराणा शेंगदाणे घेतले होते.
मध्ये हे कर ना.
हम्म नाही घेतले त्यांनी कांदा नाही परतून दिला, काहीच नाही, नुसतेच आपले काही.
नाही घेतले ताई.
काही गरज नाही, टाका.
हा तुम्ही काय उठा बरं तुम्ही.
नाही उठणार, काय करणार ते मिलिटरीला बोलून घेऊन इकडं डोकं
काय काय मला काय म्हणतात ते?
मग जर आलाय अरे भाऊ
जर आला मग तर
तुला ना तुला तू लय लोड घेतलाय याचा,
जर आला बघू ताई नक्की.
म्हणजे तू लग्नाचा लोड घेतला रे,
त्यांना लग्नात जायची गाई,
लग्नाला जायचं यार मला.
लग्नाचा लोड घेतला तेच म्हणलं ना मग.
त्यांना भावाचं लग्न
मॅडम तुम्ही आता फिरा ना जरा, एकाच जागेवर असतं कुठं, गोल गोल दाखवा तिकडे पोहे भिजलेली ती
सगळं दाखवून आले सर मी.
दाखविलं ना?
हो आ
दूध तापिलं का?
एवढी पारखा
दूध तुमचं गार व्हायला लागलं,
हात लावून बघ एकदा मग कळलं.
वरून
गार व्हायला लागले.
गार होऊन दे एक वेळ, ते उठलं ते आलं पाहिजे हातात.
तेल टाकावं लागेल बरं का पोह्यांना अगोदर.
तेल टाका राव, तेल टाका.
टोटर बसल्यावर पोहे.
त्याचं पुढं खराब झालंय.
तेलाची पिशीच घ्यावं लागणार वाटतं. बस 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 ए, मावशे.
बस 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 बस.
अरे भाऊ पोहे जर आहे ना टोटर बसायला लागल्या मग खाणार नाही तर.
तोटरे काय प्रकार असतो आपल्या तोबरे असतात सगळं, आम्ही तोबरे म्हणतो.
म्हणजे टाळ हा काय असतं सोबरे, आम्ही आज ऐकलंय.
हा ते तोटरे म्हणतात.
एरिया फरक झाला पन्नास किलोमीटरचा साठ किलोमीटरचा. होय तुम्ही शिरूर बाउंड्रीत आले.
हम्म टाका ना हळूहळू.
काजल ताईने तर विषय
लिंबू आतापर्यंत टिकलेत आपले.
चला ना,
मीठ टाकायचं राहिलंय.
काजल ताईने विषय सोडून दिलाय, करा आणि खायला घाला का हो?
मग काय तसंच आहे.
मीठ तिथं आहे ना, त्याच्यातलं घ्या. टाका सोडून घे लवकर किरण.
काय ह्याच्यात हाय, ह्याच्यात थांबा, माझ्या हाताला लाग.
खाली आहे ना सुट्ट.
मग हिच्या हाताला लागलंय ना मग.
चकोलीला मीठ सापडलं. बासा मापाट टाक.
तुम्ही कमन बरं कुरकुर करत असाल, करतात ना ते. ही इकडून आणि तुम्ही तिकडून.
तू बोललंच पाहिजे का?
एक तर कोणतंच नाही सुख तसं अजिबात नाही लावून द्यायचं.
तुझ्या अंगाला लागलंच नाही का तवा?
अंगाला
सुख नाही खायला
एखाद दिवशी तुम्हाला आळणी खराट असं जर भेटलं का, लयच खराट झाले बाबा किंवा लयच आळणी झाले बाबा.
भेट भेटलंच पाहिजे का?
हो, टाका ना पोहे.
दोन नाही नाही तुम्ही आमच्यासारख्या चुका काढतात.
गॅस कमी करा आता.
चुका नाही काढल्या याला चूक म्हणत नाही मी, नंतर वरून घेता येत लागले.
मग
थोडे थोडे सुट्टे सुट्टे टाका.
पोहे करायचे छटाक आणि माणसं त्याला आदवायला किती.
पन्नास.
हा
टाका आता, चल, थांबा एक मिनिट, एवढं
आ हे करू नको हा, चिखल करू नको.
कोथिंबीर टाका वरून.
हो खवळा उलसक ती मध्ये बोललं पाहिजे म्हणून.
काय ताकद त्याची.
गरम गरम दूध आहे.
बरायची का आज?
हास
पेमेंटचं काय म्हणतोय?
काय म्हणले?
दूध आहे दूध. या
बरं बरं ठीक आहे.
बोललंच पाहिजे काहीतरी होय, गप खाणार नाही तर.
ती कढई किती मोठी आहे, ती पोहे किती आहे.
थांब रे, कढई जरी असली, पोहे किती जरी असली तरी टेक्निक असत सोन्या.
होय,
हो
कोथिंबीर टाका.
माग कोथंबीर आहे
थांब, टाकू दे कोथिंबीर.
बघ, गोड झालंय.
सावली आली पुन्हा.
हम्म चहा बी गोड होईन काय मग आता.
मग आता काय करायचं?
मग काय याच्यात अंदाज घेऊन बघा, त्यासाठी म्हणलं मी. झाले फायनली बिना शेंगदाण्याचे पोहे.
मेड बाय सतरा अठरा जण, मेड बाय सतरा अठरा जण,
हा नाही नाही अं, चार जण तुम्ही, चार जण, मी नाही.
काय चार जण, काय एक आचारी ठेवायचा
अहो तुम्ही चार जण आहेत.
घ्या प्लेट घ्या.
परमनंट. परतू दे ना, थांब ना.
ती छोटी पेपर डिश आतमध्ये का आणली?
नाही नाही, परत ते टाकू डायरेक्ट, सगळे बसू संगच.
नाही नाही प्लेट आहेत ना,
हाय की ताटे पराते, एखाद दोन पेपर डिश आणते.
जा घेऊन या. बघ चप्पल धर, चप्पल धर. ऐ
आपल्या गाडीचा द्यावा लागेल.
हे झाले आमचे शेवटी फायनली पोहे. आता आम्ही ब्रेकफास्टला बसणार आहेत.